कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
मुरुड साळाव येथील JSW steel कंपनीने आणि PWD अधिकाऱ्यांच्या संगनमताने शेतकऱ्यांना कोणतीही पूर्वसूचना न देता त्यांच्या जमिनीतून मोठ्या पाईपलाईनचे काम सुरू केले आहे. पूर्वी बिर्ला कंपनीने शेतकऱ्यांच्या जमिनीमधून पाण्याची लाईन नेताना शेतकऱ्यांना, गावकऱ्यांना कायमस्वरूपीचे पाणी पुरवठ्याचे आश्वासन दिले होते. मात्र आता JSW company आणि PWD विभागाने कोणतीही चर्चा किंवा परवानगी न घेता नव्या पाईपलाईनसाठी शेतकऱ्यांच्या जमिनीमध्ये मोठमोठे खड्डे खोदून काम सुरू केले आहे. अनेक शेतकऱ्यांनी या बेकायदेशीर कामाला विरोध केला असता कंपनीकडून त्यांना धमक्या आणि दिशाभूल करणारी उत्तरे दिली जात आहेत. JSW company PWD विभागाचे नाव पुढे करून आपले वर्चस्व गाजवत असून काही अधिकाऱ्यांनी यासाठी मोठी रक्कम घेतल्याचा आरोप केला जात आहे. जमीन शेतकऱ्यांची आणि फायदा PWD अधिकाऱ्यांना का, असा संतप्त सवाल शेतकऱ्यांनी उपस्थित केला आहे. महसूल विभागाने शेतकऱ्यांच्या सातबारा नोंदणी तपासून रस्त्यासाठी घेतलेल्या जमिनींची सविस्तर माहिती द्यावी. जर कंपनी पाईपलाईन घालू इच्छित असेल तर त्यांनी शेतकऱ्यांना मोबदला द्यावा, अन्यथा काम थांबवावे. तसेच या प्रकरणी चौकशी करून संबंधितांवरती कारवाई करावी अशी मागणी करण्यात आली आहे. शेतकऱ्यांच्या जमिनींवरती होत असलेल्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी लवकरच मोठे आंदोलन उभे केले जाईल असा इशारा सामाजिक संघटनांनी दिला आहे.